लावली गाता मी तिच्या अंगावर टाकी ना एक जिजाशी जिजा मग शूटिंग करायची करायला. जिजा जिजा शूटिंग करा.
हम्म. हम्म, हम्म.
गाताची अगं नको नाही, नको झालं. लाज नाही जिजा करायले, जिजा करायले ते. जिजा बघ ना करायले ते, करायले जिजा.
हम्म.
बघ बघ.
काढतो ना हे काय.
काढते तर लाज लाज नाही.
हम्म. काय टाकायला तिच्या अंगावर?
ए काय ते? जल्दी चलो रे, जल्दी चलो, जल्दी चलो रे. एक माग हात कर. अगं तसं नाही ग, काय असं खालतून असा. घोडा जल्दी चलो, जल्दी चलो रे, घोडा जल्दी चलो, जल्दी चलो रे, घोडा जल्दी चलो, जल्दी चलो रे, घोडा जल्दी चलो, जल्दी चलो. घात बघू. तर झालं नाही. असं एक पाहिजे नाही. बाई घातलं तू घालायचीच नाही. तिथं बसू द्या. तू नको बरं, मी करते.
तिला करू दे का आता. टेकला पाय. हम्म, जमलं. हे बघ. ऐ ऐ शाबास, ऐ शाबास.
अगं अगं खाली लावतो तू, खाली लाव. दादा तुम्हाला लागत आहे हं. तू वरी लावून इथं तिथं लावतो, तिथंच लावतो.
ते खराब होईल ना खाली. वर ठेवा.
खरं फोन टावेल गाता आणि अगं गाता काय पुसून केलं
अरे ते वा औषधाचं त्याला हात लावू.
जिजा मला घ- जिजा जिजा मला घरी घालते की
औषधाचं आहे ना, त्याला हात नाही, त्याला नाही हात लावायचं. खाली नको पट, खाली नको टाकू, वरती टाकून तसंच.
गाताने काढलं ना.
आता नळ चालू करून हात धु तिथं. नळ चालू कर, नळाखाली.
चल फुगडी खेळते. तर नाही गातातच नाही करायचं मग मला येत आहे करता.
पडताना.
मला
हम्म.
गाता काय करतात? आपण फुगा बनवतात.
हे बंद कर ना डान्स. चालूच राहिलं. ते इकडचं बघ, पांढरं पांढरं बटन ते हे हे मधलं. हां, झालं चालू.